आपण पाहताय prahaar tv, सत्यमेव व्रतम.
नमस्कार, prahaar TV आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत वसमत मतदारसंघाचे मातब्बर नेते रवी नादरे पाटील. आपण त्यांच्याकडून या सध्याच्या विधानसभा निवडणुकीच्या बद्दल चर्चा करणार आहोत. नादरे साहेब, स्वागत आहे आपलं.
नमस्कार
सर्वप्रथम मग तुम्ही सांगा की तुम्ही जवळपास 190 पासून राजकारणात आहात. आपला प्रवास कसा गेला, कोणाकोणासोबत गेला?
साहेब, मी 1990पासून मुंदडा साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. तर जवळपास आम्ही 2004पर्यंत त्यांच्यासोबत होतो. पण 2004मध्ये थोडंसं आमचं म्हणजे आपसी काही मतभेद झाल्यामुळं 2004ला मी दांडेगावकर साहेबांचंसुद्धा काम केलं. त्याच्यानंतर परत आम्ही मुंदडा म्हणजे त्यांच्या काही चुका लक्षात आल्या, त्यांनी आम्हाला कन्व्हिन्स केल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो. नंतर मी जिल्हा परिषदला निवडून आलो shivsena चिन्हावर. आणि मग परत आम्ही 2019ला राजू नवघरे यांचं काम केलं, वेगवेगळ्या खासदारांचं काम केलं. काम ह्याच्यासाठी केलं की बाबा आम्हाला जे अपेक्षित होतं किंवा जो आम्हाला म्हणजे आम्हाला जे पाहिजे होतं, समजा माझ्या सर्कलसाठी, माझ्या गावासाठी, ते आम्हाला मिळत नव्हतं, म्हणून आम्ही त्याच्यात बदल करत गेलो. इथं तालुका लेवलवरच नाही तर इवन ग्रामपंचायत सोसायटीमध्ये वेगळ्या वेगळ्या म्हणजे बाबा हा नालायक निघाला म्हणून ते दुसरा, किंवा हा कपडा आपला फटका निघाला म्हणून तिसरा. तर ते लोकांनी त्याला काय केलं की वेगळा रंग दिला की बाबा हे पक्षच बदलते. हालाकी मी कुठल्याच पक्षात नाही, शिवसेनेमध्ये होतो आणि मी खरा सैनिक बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. आजही ते माझं दैवत आहे आणि कायमचं मरेपर्यंत राहील. मी हिंदुत्वाचा माणूस आहे. त्याच्यामुळं आम्ही विकासासाठी माणसं बदलत गेलो, पक्षासाठी नाही.
सध्या आपली राजकीय भूमिका काय आहे?
सध्या राजकीय भूमिका आमचे गुरु पादेश्वर महाराज, नारळाची बाग, एवढीच भूमिका आहे.
कधीपासून तुम्ही यांच्यासोबत आले?
महाराज आमच्या गावचेच आहेत, सोबत पहिलेपासूनच आहे, पण सक्रिय महाराज ॲक्टिव्ह झाले तर मी जर 2-3 महिन्यापासून आलो.
कारण काय असेल? गावाचे म्हणून आले का पुन्हा कोणाची नाराजी झाली किंवा बापूंकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? नेमकं कारण काय यांच्यासोबत येण्याचं?
दोन्ही उत्तर आहेत. नाराज्या झाल्या आणि कुठले कामही झाले नाहीत आणि कामं मी स्वतः केले, त्याच्यामध्ये आडफाटे आणले, त्याच्यामध्ये बदल्या केल्या अधिकाऱ्यांच्या, अनेक कारणं आहेत. आणि जे मोठे साहेब आहेत हे तर म्हणजे सामान्य माणसाला हे बोलतच नाहीत. पहिली गोष्ट आहेत ना उमेदवार आता उभे,
मोठे साहेब म्हणजे कोण?
नाव सांगता येईल का? काय अडचण नाव सांगा.
नाही, अडचण काय आहे त्याच्यामध्ये? मोठे साहेब म्हणजे आता दांडेगावकर साहेब उभे आहेत ना, तर ते सामान्य असं म्हणजे ते चिल्लर समजतात समोरच्याला, म्हणजे हां, म्हणजे ते हीन दृष्टीनं म्हणजे त्यांचा कोणतरी एक सर्कल प्रमुख न्यावा लागतो, त्या गावचा नेता न्यावा लागतो, मग तो सांगणार साहेब हे फलाना फलाना, मग ते काम होईल. जसं ते ऊसामध्ये करतात, ऊसाच्या राजकारण करतात. जसं समजा आपल्या माणसाचं म्हणजे त्यांना कोणी म्हणले बाबा हा शिवसेनेचा आहे, त्याचा ऊस नेत नाहीत. म्हणजे ही जी आवडानिवड करतात त्यांची जी म्हणजे आता मनोविकृती म्हणता येणार नाही, पण ते एक असं म्हणजे फालतू समजतात समोरच्याला.
बरं, सध्या आपण गुरु पादेश्वर महाराजांचं काम करतात. समोर आपण जर बघितलं तर दोन मातब्बर नेते आहेत, एक गुरु आहे, एक शिष्य आहे, एक विद्यमान आमदार आहे, एक माजी आमदार, सहकार मंत्री, कारखान्याचे अध्यक्ष आहेत. तर यांचं काय म्हणाल यांच्याबद्दल आपण?
मातब्बर कुठून झाले?
मातब्बर एकंदरीत या दृष्टीनं की एक तर विद्यमान आमदार आहेत आणि दुसरे जे आहेत ते आमदार होते, मंत्री होते, साखर संघाचे अध्यक्ष आहेत, कारखान्याचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे ते मातब्बर म्हणतोय मी.
अच्छा, म्हणजे माझं म्हणणं म्हणजे मातब्बर बितब्बर आम्ही काही समजत नाही. उमेदवार तिन्ही सारखे असतात, काही मातब्बर वगैरे नसतं. जनता ठरवील कोण मातब्बर आहे ते. मी मातब्बर नाही म्हणत कोणालाच.
पण यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही, हे जे उमेदवार आहे समजा?
आमची आहे
नाही, विरोधी जे आपल्या विरोधात जे उमेदवार आहेत,
हा बाबा, यांच्याबद्दल बोलायला साहेब आता रात्रभर लागेल. आता खूप प्रश्न आहे थोडक्यामध्ये.
थोडक्यात सांगा.
आता म्हणजे कसं आहे, वसमत विधानसभेमध्ये आता आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मतदारसंघात फिरता. आता तुम्ही कोणाला विचारा की बाबा या 5 वर्षात किंवा मागच्या 30 वर्षात विकास काय झाला. आता तर मी नवीनच ऐकायला लागलो की आम्हाला पंढरपूरला नेलं, कोणी म्हणते आमच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. विकास लोकांना माहीत नाही. म्हणजे पंढरपूरला नेलं म्हणजे हा विकास असतो, जत्रा दाखवून आणली, फिरून आणली म्हणजे विकास असतो. म्हणजे हे लोकांना सरळ सरळ ह्यांच्या इमोशनल ब्लॅकमेल याला म्हणतात, इमोशनल ब्लॅकमेल करणे म्हणजे भावनिक हात घालणे, धार्मिक हात घालणे आणि विकासापासून या तालुक्याला वंचित ठेवणे असं म्हणतो मी. विकास नाही झाला.
आता एक साखर संघाचे अध्यक्ष आहेत दांडेगावकर साहेब, त्यांनी अनेक वर्ष वसमतचं राजकारण केले, पुन्हा ते राजकीय विधानसभेच्या आखाड्यात, त्यांच्याबद्दल काय सांगाल आपण?
त्यांची काही इच्छा राहिली असेल अजून एखादा कारखाना वगैरे घ्यायचा असेल, त्याच्यामुळे आले असतील कदाचित.
म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
तर सांगितलं ना आता तर की बाबा आता त्यांची काही इच्छा म्हणजे इच्छाशक्ती असेल अजून की बाबा त्रिमूर्ती कारखाना बंद पाडला, इकडे पूर्ण ग्लोबल सूतगिरणी होती ते बंद पाडलं, त्याच्यानंतर मागं मंत्री झाले ते त्यावेळेस डेऱ्या आणल्या होत्या गावोगाव, त्याही बंद पाडल्या. ती जयप्रकाश सहकारी काहीतरी बँक होती, तिला टेक ओव्हर करायचं काहीतरी मध्ये मध्ये चाललं होतं, ती बंद पडली. म्हणजे आता अजून काही एखादा कारखाना शिल्लक राहिला असेल, त्या माध्यमातून ते आता सत्ता आल्यावर त्यांचं स्वप्न असेल की बाबा एकदा हा कारखाना घेतला म्हणजे आपलं मिटलं. कारण बाराशिवमध्ये घेणारे खरेदी करणारे हेच आणि विकला पोरालाच.
म्हणजे निव्वळ आम्हाला म्हणजे तुम्ही म्हणजे आम्हाला फालतू समजायला लागले सगळ्यांना. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की मांजर चोरून दूध पियायला लागले कोणी पाहिच ना, हा प्रकार चालू आहे वसमतला. आता बोंबललं तर मग ह्यांचे लोक काय म्हणतात की उगाच ओरडायलेत. आता ह्याच्यात काय खोटं आहे काय? तुम्ही रात्री झोपल्यानंतर विचार करा, ह्याच्यामध्ये काय खोटं आहे? खरेदी करणारे कोण आहेत? खरेदी घेणारे म्हणजे तो कारखाना कोणत्या युनिट अंडरमध्ये घेतला होता, केवढ्याला घेतला होता, रजिस्ट्री झाली केवढ्याला? बरं विकला ते विकला, तुम्हाला बाहेरचे नव्हते काही सुद्धा, म्हणजे जे खरोखरच इंडस्ट्रियलिस्ट होते त्यांना का नाही विकला? तुम्ही पोराला विकला का? त्याच्यामुळं आमची नाराजी आहे. भरपूर प्रश्न आहेत.
आता नेमकेच शरद पवार येऊन गेले, त्यावेळेस भाषणामध्ये दांडेगावकर साहेबांनी मोठमोठे त्यांचे दावे केले आणि राजीव नागोरे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यावर मोठे आरोपही केले.
बाबा माझ्याकडे आहे तिकडे.
त्याबद्दल आपण काय सांगाल? कारण की एकेकाळचे ते गुरु आणि दुसरे ते शिष्य आहेत, तर त्यांनीच दावे केले आणि तेच आज विरोध करतायत त्यांच्याबद्दल.
आता मला सांगा साहेब, मी तुम्हाला एक छोटंसं वाजून दाखवतो, म्हणजे माझ्यावर विश्वास नाही ठेवणार लोक.
मला दोन वेळा विचारलं की जयप्रकाश, तुम्ही जे करतायत ते बरोबर करतायत का? पण मी क्षमा मागतो, मी चुकलो, मी त्यावेळी चुकलो. माझ्यामुळं या मतदारसंघामध्ये गावागावात ग्रामपंचायतीमध्ये मागच्या 5 वर्षात त्रास झाला, गावागावामध्ये सोसायटीमध्ये त्रास झाला. बारीक बारीक जे काम करणारे छोटे बहुत 100-125 गुत्तेदार होते ते गुत्तेदार उद्ध्वस्त झाले. बारीक बारीक वाळूवाले ट्रॅक्टर चालवत होते, काही घर चालवण्यासाठी ते काही माफिया नव्हते, ते उद्ध्वस्त झाले. आरामिलवाले ट्रॅक्टरवाले उद्ध्वस्त झाले. वाळू महागल्यामुळं बांधकाम इथलं 1.5 पट महागलं. नांदेडला 25,000त हायवा मिळते, आपल्या इथं 36,000 40,000 मोजावे लागतात. अवैध धंदे आपण पाहिले किती बोकाळलेत की अगदी किराणा दुकानावर सुद्धा दारू उपलब्ध होते. मटक्याचे तर अगदी पानपट्टीपेक्षा जास्त बुक्या ठिकठिकाणी घेतल्या जातात. कशासाठी आपण निवडतो आमदार आणि खासदार? तुमचं प्रशासनावर कंट्रोल नाही, तुमचं गावावरती लक्ष नाही, मतदारसंघावरती लक्ष नाही, फक्त नारळ फोडण्याचा कार्यक्रम. मागच्या 2 महिन्यामध्ये.
खूप मोठ्या आरोपाची लिस्ट आहे.
काय सांगाल आपण?
आता तुम्हीच विचार करा की आता ह्यांनी काय दिवे लावले त्यांनीच सांगितले, चुकी त्यांची.
तुमची प्रतिक्रिया काय सर?
आता समजा मी कोर्टात गेलो, माझ्याच्यानं चुकून मर्डर झाला, मला फाशी देऊ नका, मी चूक झाली माली, मला परत पदरात घ्या, असं मला जज म्हणाल का घरी जा म्हणून? तुम्ही चुकीची शिक्षा भोगा. आता
त्यामुळे
आता हे जे हजारो तरुण बेघर काय म्हणतात ते उद्ध्वस्त झाले, लोकांचे धंदे डुबले, गावगाव भांडणं झाले, मारामाऱ्या झाल्या, सोसायट्यामध्ये झाल्या, ग्रामपंचायतमध्ये झाल्या, जिल्हा परिषदला झाल्या, दोन गटं पडले, भाऊ भाऊ तुटले, भावकी तुटली, सोयरे तुटले, गावागावात पार्टिशनं पडले. याला जबाबदार कोण आहे? तुमच्या एका चुकीमुळं किती जणांचा सत्यानाश झाला, तर त्याची भरपाई कशी करणार आता?
ते स्वतः उभे राहून भरपाई करतायत ना, स्वतः उभे राहून.
कशी भरपाई होती? ते बोलायला तयार नसते माणसाला, तुम्ही भरपाईचा विषय करायला लागले. अहो आता ते तर म्हणायला लागले, त्यांचे साहेब म्हणले मी यांना मंत्री करतो. आता इथून मी पहिलेच बोलत नाही कोणाला, निवडून गेल्यावर तर मग मुंबईलाच मंत्री म्हणल्यावर म्हणजे इथं ते त्यांचे ते आहेत ना टाकावरले, त्यांच्याकडे जायचं का आम्ही? त्यापेक्षा मेलेलं बरं.
बरं, हे झालं दोन्ही उमेदवारांचं. तर आता आपण बापूला सध्या बापूंसोबत आहात, तर बापूंबद्दल काय सांगाल?
हे सगळे जे त्यांनी कबूल केले हे याच्यामध्ये दुरुस्त आमचे बापू करणार. आम्ही सांगणार बापू हे असं नाही करायचं, असं करायचं, बापू असं नाही आपल्याला असं करायचं, हे काम करायचा, हा विकास करायचा. पंढरपूरची जत्रा आणि शेगावची जत्रा हा विकास नसतो. तुम्हाला सांगतो काय हाल आहेत आज. गुंठेवारीची रजिस्ट्री होईना, तहसीलमध्ये फेरफार होईनात, नगरपालिकेमध्ये कामं होईनात, कचऱ्याचे ढिगच्या ढिगं पडलेत नगरपालिकेमध्ये. बघा वसमतला तिथं किती म्हणजे आज काय ते घर नामांतर करायचं असलं तर किती पैसे लागालेत.
ते नगरपालिकेचा विषय झाला आहे तो, नगरपालिकेचा विषय झाला ना तो.
हां, अहो तुमचं कमांडच नाही ना कोणावर. साहेबांनी सांगितलं की प्रशासकीय अधिकाऱ्यावर कमांड नाही म्हणून. मी नाही आरोप केले, तेच करालेत. आम्ही त्यांचे ते TV video पाहूनच आम्हाला ते माहीत झालं की इतके धंदे बोकाळलेत म्हणून. किराणा दुकानात देशी भेटते मला आजच माहीत झालं, मलाही माहीत नव्हतं.
आपण नेमकं काय काय बदल करणार आहात म्हणजे बापूं समजा आमदार झाले,
हे जेवढे आरोप केलेत, काही ह्यांचे आरोप आहेत छोट्या आमदार साहेबांचे, त्याच्यावर आम्ही काम करणार. विकासाचं भाषा आम्ही बापूंच्या माध्यमातून बदलणार. पंढरपूरची जत्रा केली, डोळ्याचं ऑपरेशन केलं, मला दवाखान्यात नेलं ना ॲम्ब्युलन्स दिली, हे विकास नाही साहेब. हे भावनिक खेळ खेळताय तुम्ही लोकांसोबत, याला विकास नाही म्हणत. हे तुम्ही इमोशनल ब्लॅकमेल करायला लागले मतदारांना, असं काहीतरी करून म्हणजे विकासापासून दूर ठेवा लागले तुम्ही. विकास या सगळ्या तालुक्यामध्ये विकासाची दिशा बदलणार बापू आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते बापूच्या माध्यमातून विकासाचं भाषाच बदलून टाकणार आहे. कारण लोकांना ह्याच्यातच अडकून ठेवले. डोळ्याचं ऑपरेशन आणि लग्न लावलं आणि कुठं मंडप टाकला आणि कुठं, हे पटत नाही आपल्याला या गोष्टी.
निवडणुकीत उभं राहिल्यावर प्रत्येकजण आपापल्या परीने विकासाबद्दलच बोलतो, मी करणार असं करणार, पण निवडून आल्यावर काही करताना असं काही दिसत नाही.
स्वतःचा विकास, स्वतःचा विकास, स्वतःचे कारखानदारी, स्वतःचं शैक्षणिक संस्था हायजॅक करायच्या. आमच्या सोपानराव नादरेंना आज एवढा टॉप लेवलचा माणूस, आज त्या माणसाला घरी बसवलं, माझ्यासारख्या माणसाला घरी बसायची वेळ आली. म्हणजे ह्यांचं राजकारण म्हणजे खतेशी म्हणतात ना त्याला, खतेशी स्वभाव आहे
कोणाचा?
मोठ्या साहेबाचा. आता हे त्यांच्याच पावलावर पाऊल आहे, सुरुवात तशीच आहे, फक्त आता कसं आहे थोडंसं फरक आहे दोघांमध्ये. म्हणजे मी का त्यांची तारीफ करणं बरं याचा अर्थ, हां, त्यांनी खूप दिवे लावलेत.
हां, नाही, तुम्हाला जे वाटलं तुम्ही बोलू शकता, तसं काय
हां, बोलायचं म्हणजे काय, मी का कोणाचा कानकोंडा आहे का? याचा बी नाही, त्याचा बी नाही, त्याचा बी नाही, त्या खासदाराचा नाही, कोणाचाच नाही. मी शर्मिंदा राहत नाही कोणाचा, म्हणून तेवढं खनखन बोलतो. नाही तर हे तर मला गचीला धरून मारीत होते. आणि दुसरी गोष्ट, कार्यकर्त्याला आमच्या धमक्या द्यायच्या नाही, भांडणा फिरण्याच्या याच्यामध्ये जर उतरले तर मग अवघड होईल बरं, असं बोलायला लागलेत कार्यकर्ते.
धमकी देत आहे का कोणी?
अजून पाहिलं नाही मी, आता बोलणार आहे त्यांना कोणा धमकी दिली.
बरं, आपला प्रचार कसा चालू आहे आणि कशा प्रकारे आपण यंत्रणा राबवत आहात,
प्रचार आमचा डोर टू डोर, गाव टू गाव, कॉर्नर बैठका, मतदारांपर्यंत निशाणी पोहोचविणे, आमचे कार्यकर्ते सगळे घरोघर पोहोचत आहेत.
कशा प्रतिसाद कसा मिळतोय?
प्रतिसाद मी स्वप्नातही विचार केला नव्हता एवढा प्रतिसाद, मला वाटलं नाही एवढं होईल म्हणून, खरंच वाटलं नाही, पण प्रतिसाद खरंच. आणि काही काही नावं जर ओपन केले तर तुम्हाला विश्वास येणार नाही. काही काही म्हणजे समाजातले जे लोकं आहेत ना, आपल्याला म्हणजे आपण त्यांना म्हणजे असं सहज म्हणतो बाबा मतदान नाही नाही म्हणले मतदान यावेळेस तुम्हालाच आहे, आपण विश्वास नाही करणार की ये आम्हाला मतदान करेल का म्हणून. इतका बदल झाला आहे. आणि मला वाटलं नव्हतं बाबा माझं एवढं म्हणजे आता जाऊ द्या ते विषय नंतर बोलू आपण, इतकं आम्ही करू शकतो आम्हालाही वाटलं नव्हतं.
अच्छा, बरं, मला सांगा, शेवटचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळपासून तुम्ही मन मोकळे बोलत आहात की निकाल काय राहील आपल्या मते?
निकाल म्हणजे आमच्या बापू आमदार होणार आहेत आणि बापूच आमदार होतील याची आम्हाला गॅरंटी आहे. आता ह्यांचे नेते सांगून गेले, पण बापूंना आमदार झाल्यानंतर मंत्री कसं करायचं हे आमच्या डोक्यात आहे. अपक्ष माणूस आहे, आम्हाला काय करायचं आहे कोणाची, तू बस की ही तू, ही तू बस. आमच्या वसमतचा माणूस कसा बसायचा एवढं डोकं आहे आमच्याकडं आणि तेवढ्या ओळखी आहेत.
तर हे होते वसमतचे मातब्बर नेते रवी नादरे पाटील. जयप्रकाश दांडेगावकर यांनी स्वतःचा कारखाना स्वतःच खरेदी करून स्वतःच्या मुलाला दिल्याचा मोठा आरोप यांनी केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीचा निकाल हा आमचाच असून बापू हे 100% निवडणूक जिंकतील असा यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. कन्हैया खंडेलवाल, prahaar TV, Vasmat.